उद्धव ठाकरेंचं मशाल हे चिन्ह नाहीये, तो तर थंड आईस्क्रीमचा कोण आहे. त्या माणसातली आग संपले. नितेश राणेंनी जेव्हा उद्धव ठाकरेंना धनुष्यबाण हे चिन्ह मिळाल्यानंतर केलेली ही टीका, त्यावर तोंडात घ्या मग चटके बसल्यावर कळेल की आईस्क्रीमचा कोन आहे की आगीचा गोळा. उद्धव ठाकरेंचा राईट हँड, निष्ठावान मावळा म्हणून ज्यांची ओळख होती त्या रवींद्र वायकरांनी दिलेलं हे चोख प्रत्युत्तर. थोडक्यात Ravindra Waikar हे नाव ठाकरेंच्या नावाशी घट्ट जोडलेलं होतं, पण वायकरांच्या मागे ईडी लागली आणि त्यांनी शिंदे गटात उडी घेतली. याचंच फळ म्हणून की काय त्यांच्या पाठीमागची ईडीची साडेसाती दूर झाली. इतकंच नाही तर शिंदे गटाकडून उत्तर पश्चिम मुंबईमधून लोकसभेचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तबही झालाय. त्यामुळे उत्तर पश्चिमची लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना, Amol Kirtikar विरुद्ध Ravindra Waikar अशी आता फिक्स झाले. पण वायकरांना तिकीट देऊन शिंदे यांनी उत्तर पश्चिमची जागा लढण्याआधीच कसे हरलेत? भाजप, Raj Thackeray आणि शिवसेनेतील अंतर्गत पदाधिकारी वायकरांवर कसे दातोट खाऊन आहेत? वायकरांवर तिकीट देऊन शिंदे यांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय का? या सगळ्याचं पॉलिटिकल डिकोडिंग करूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. ठाकरेंकडून Amol Kirtikar यांना उत्तर पश्चिमची उमेदवारी देऊन 4 ते 5 आठवडे उलटले तरी शिंदे या जागेवरून कुणाला मैदानात उतरवणार याचा काही फैसला लागत नव्हता. गजानन कीर्तिकरांनी आपल्या मुलाच्या विरोधात निवडणुकीत उतरायला स्पष्ट नकार दिल्यानं शिंदेंना उत्तर पश्चिमसाठी ताकद लावेल असा हुकमी एक्का सापडत नव्हता. सेलिब्रिटी इफेक्ट इथं कामाला येईल का याचीही चाचपणी शिंदेंनी करून पाहिली. शरद पोंक्षे, सचिन खेडेकर, सचिन पिळगावकर यांसारख्या मराठी कलाकारांची नावं उत्तर पश्चिमच्या निमित्तानं चर्चेत आली होती. तसं बघायला गेलं तर अगदी महिनाभरापूर्वीच ठाकरे गटातून शिंदेच्या शिवसेनेत आलेल्या रवींद्र वायकरांचं नाव या मतदारसंघासाठी फिक्स समजलं जात होतं. पण वायकरांना भाजपचा असणारा कडवा विरोध आणि मनसेची असणारी नाराजी यामुळं उत्तर पश्चिमच्या उमेदवाराचं भिजत घोंगडं पडलं होतं. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक अशी रवींद्र वायकरांची ओळख. शिंदेंनी शिवसेना फोडल्यानंतर बंडखोरी केलेल्या आमदारांना वायकर यांनी आपल्या शब्दांनी फोडून काढलं होतं. पण काळाची चक्र फिरली आणि वायकरांच्या मागं ईडीचा ससेमिरा लागला. मी हाडाचा शिवसैनिक असल्यानं मी आपली निष्ठा कधीच गहाण ठेवणार नाहीये असा प्रण केलेल्या वायकरांच्या मागं ईडीच्या चौकशीचा दबाव इतका वाढला की त्यांना नाईलाजानं शिंदेंची वाट धरावी लागली. तेव्हापासून उत्तर पश्चिम लोकसभेचा शब्द घेऊनच वायकर शिंदे गटात आलेत अशी चर्चा मतदारसंघात तयार झाली. पण शिंदे सोडता सर्वांनाच वायकरांना उमेदवारी देणं म्हणजेच स्वतःच्या हाताने स्वतःच्या ताटात मिठाचा खडा टाकल्यासारखा हा प्रकार वाटत होता. कारण वायकरांनी राज ठाकरेंना अनेकदा डिवचत मनसैनिकांना दुखवलं होतं. शर्मिला ठाकरे यांनी 2 दिवसापूर्वी वायकरांच्या नावाचा उल्लेख न करता इंगा दाखवण्याची भाषा केली होती. स्वतः शिंदे गटातील नेते, कार्यकर्ते आणि भाजपचाही वायकरांच्या उमेदवाराला विरोध होता. ठाकरे गटाचे उमेदवार Amol Kirtikar यांच्यावर खिचडी घोटाळ्याचा आरोप आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी हाच धागा पकडत कीर्तिकरांना सळो की पळो करून सोडलंय.
भ्रष्टाचारी उमेदवार मैदानात उतरल्याचं हायलाईट करत अमोल कीर्तीकरांची इमेज निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न महायुतीकडून सुरू आहे. अशा वेळेस महायुतीचा उमेदवार स्वच्छ चरित्राचा असणं महत्त्वाचं होतं. पण ज्या वायकरांवर अनेक अफरातफरीचे आरोप आहेत, घोटाळ्याचे आरोप आहेत, त्यांनाच मैदानात उतरवल्यानं आता कोणत्या तोंडाने प्रचार करायचा हा मोठा प्रश्न शिंदे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना पडलाय. थोडक्यात काय तर मनसे, शिवसेना, भाजप या तिन्ही पक्षांची स्पष्ट नाराजी वायकर यांच्या उमेदवारीला होती. पण या सगळ्यांच्या विरोधाला जुमानून शिंदेंनी वायकरांना तिकीट देऊन नेमकं काय सिद्ध केले तेच कळायला मार्ग नाहीये. वयाच्या 65त असणाऱ्या Ravindra Waikar यांचा साधा शिवसैनिक ते गृहनिर्माण राज्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास थक्क करणार आहे. मुंबई महापालिकेत 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम करणारे वायकर 1992 मध्ये जोगेश्वरीमधून पहिल्यांदा मुंबई महापालिकेवर निवडून आले होते. त्यानंतर 2009, 2014 आणि 2019 मध्ये सलग 3 वेळा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून निवडून आले होते. या काळात ते सलग 3 वेळा मुंबई महापालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष होते. प्रशासकीय कामांचा दांडगा अनुभव आणि अभ्यासू नेता अशी त्यांची एकंदरीत ओळख. महापालिकेत स्थायी समिती अध्यक्ष असताना शिवसेना भवन आणि शिवालय उभारण्याच्या कामात वायकरांनी मोठी जबाबदारी पार पाडली होती. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांची त्यांच्यावर खास मर्जी देखील होती. पण अनेक आर्थिक गैरव्यवहार आणि आरोपांमुळे ते सतत फोकसमध्ये राहिले होते. वायकर आणि मातोश्रीचे आर्थिक हितसंबंध असल्याचा पहिला आरोप संजय निरुपम यांनी केला होता. आरे कॉलनीत बेकायदा जिमखाना आणि 40 खोल्या असलेली इमारत बांधल्याचा आरोपही त्यांच्यावर करण्यात आला होता. रायगड जिल्ह्यातील रेवदंडा नजीकच्या किल्ला कोरले येथे रश्मी ठाकरे आणि Ravindra Waikar यांच्या पत्नी मनीषा वायकर यांनी नाईक कुटुंबियांकडून जमीन घेतल्याचा आरोप करत Kirit Somyya यांनी यात उडी घेतली होती. एकामागून एक होत असणाऱ्या आरोपांमुळे वायकर यांची प्रतिमा अगदी मलिन झाली होती. पण शिंदे गटात येण्यासाठीच हा सगळा प्रकार सुरू असल्याचं वायकर यांनी अनेकदा स्पष्ट केलं होतं. भाजपला आणि शिंदे गटातील नेत्यांना वायकर चांगलेच झोडत होते. याचाच राग भाजप आणि शिंदेच्या नेत्यांनाही होता. पुढे ईडीचा पास आवळला गेला आणि वायकरांना शिंदेसोबत यावंच लागलं. वायकर ज्या मतदारसंघातून सलग 3 टर्म आमदार आहेत तिथूनच म्हणजेच उत्तर पश्चिमची खासदारकीची उमेदवारी ही त्यांना मिळाली आहे. पण कुठलाच पर्याय नसल्यानं शिंदेंनी इथून वायकरांचा बळी तर दिला नाहीये ना, अशी चर्चा आता मतदारसंघात होऊ लागली. कारण लोकसभेच्या निमित्तानं मुंबईत दिसणारी ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची संभाव्य लाट, 3 आठवड्यांपासून अमोल कीर्तीकरांचा काट्यावर चाललेला प्रचार आणि भाजप आणि मनसेचा वायकरांच्या नावाला असणारा विरोध, हे सगळं जर पाहिलं तर वायकरांना निगेटिव्हमध्ये घेऊन जाणार आहे. मुंबईत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत फिक्स झालेली ही दुसरी जागा असताना शिंदेंनी कसलाच अंदाज न घेता जाहीर केलेल्या उमेदवारीमुळे आता राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केले जाते. त्यामुळे राजकीय कचाट्यात सापडलेल्या शिंदेंना रवींद्र वायकरांची उमेदवारी तारणार का? उत्तर पश्चिम मुंबईचा कौल कुणाच्या पारड्यात पडेल? तुमचं काही मत असेल तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.